नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राचे जिल्हाधिकारी यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न. परभणी. परभणी शहरातील रामकृष्ण नगर येथील नव्याने सुरू झालेल्या बालाजी आयुर्वेदिक औषधालय व निसर्गोपचार आणि योग्य केंद्राचे उद्घाटन आज परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावंडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर मदन लांडगे, बंडू पाचलिंग, शिवसेना विधानसभा प्रमुख बाळासाहेब पानपट्टे, शिवलिंग आप्पा खापरे, पत्रकार शेख इफ्तेखार, पत्रकार प्रभू दिपके, सांगोला येथून आलेले सतीशचंद्र गुळ मिरे, नितीन महाराज गोगलगावकर, डॉक्टर शंकर डुबेवार, डॉक्टर काजी मोहम्मद, डॉक्टर सय्यद जावेद अली, शिवचरण बिडकर, कृष्णा कटारे, सूर्यकांत मोगल, एम.आर. गोरे, एम.आर. आकाश कुलकर्णी, एम.आर. ओम सागर, एम.आर. संगई सर, नारायण चट्टे, अशोक घाटेकर, संभाजी शेवटे, गोविंद महाराज पोंडे गुरुजी, अंबादास वाकोडे, बालाजी आयुर्वेदिक केंद्राचे मुख्य संचालक डॉक्टर गोविंद कामटे आदींची उपस्थिती होती. आज उद्घाटन निमित्त मोफत आरोग्य शिबिरही घेण्यात आले, ज्यामध्ये गुडघेदुखी, कमरेचे आजार, सांधेदुखी, जुनाट सर्दी, मूळव्याध, मुतखडा व कोड सफेद डाग, हातापायाला मुंग्या येणे यासह अन्य व्याधीवर सविस्तर मार्गदर्शन करून आलेल्या 108 रुग्णांच्या मोफत तपासण्या करण्यात आल्या.
या ठिकाणी उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित परभणीतले नागरिक बंधू भगिनी, आपल्याला माहिती आहे की दिवसेंदिवस सर्वांना आपल्या आरोग्याच्या समस्या खूप मोठ्या प्रमाणात भेडसावत आहेत. त्यासाठी वेगवेगळ्या उपचार पद्धती आहेत, माहिती आहे आपल्याला. ॲलोपॅथिक आहे, आयुर्वेदिक आहे, होमिओपॅथिक आहे. तर आयुर्वेदिक पद्धती ही वन ऑफ the best आणि सर्वात जुनी पद्धत आहे. आणि खूप लोकांना ॲलोपॅथीचं आपल्याला माहिती आहे की बऱ्याचदा साईड इफेक्ट होतात काही काही गोष्टींचे, परंतु आयुर्वेदिक असं आहे की त्याचा तुम्हाला गुण कदाचित उशिरा येईल, परंतु ते लॉंग टर्म त्याचा बेनिफिट होतो आणि कुठलाही साईड इफेक्ट होत नाही. डॉक्टर गोविंद कामटे आणि त्यांच्या टीमचं काम परभणी शहरामध्ये, परभणीत तर महाराष्ट्रात सुद्धा त्यांचे रुग्ण आहेत. खूप चांगल्या पद्धतीने त्यांचं काम आहे. त्यांच्या नवीन क्लिनिकला व त्यांच्या समोर संपूर्ण टीमला, संपूर्ण डॉक्टरांच्या टीमला मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि त्यांचं हे आयुर्वेदिक उपचाराचं कार्य आणि त्या माध्यमातून लोकांना जास्त सेवा द्यावी, लोकांचे आजार व्याधी दूर करण्यासाठी आपण चांगल्या पद्धतीने त्यांच्यावर उपचार करावे आणि आपल्या आयुर्वेदिक तपासणी केंद्र त्याचं उद्घाटन झालं असं मी या ठिकाणी जाहीर करतो. धन्यवाद.
आदरणीय गोविंद कामटे यांच्या मल्टीप्लाय म्हणता येईल की शाखेचं आदरणीय जिल्हाधिकारी परभणी जिल्ह्यातील सुप्रसिद्ध असे जेव्हापासून जिल्हाधिकारी झाले ते सर्वसामान्यापर्यंत ते पोहोचून सर्वांना मदत करणारे असे जिल्हाधिकारी आहेत. सामान्य माणसापर्यंत गावडे साहेब हे जातात, सर्वांना मदत करतात, समस्या ताबडतोब सोडविण्याचा प्रयत्न करतात. असे जिल्हाधिकारी साहेब या त्यांच्या गोविंद कामटे यांना शुभेच्छा देतो आणि आजचा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो.
तीन शाखा आहेत. परभणी शहरामध्ये मुख्य शाखेचं जे स्थलांतर जागेचं आज झालेलं आहे ते राजेश्वर कॉम्प्लेक्स, रामकृष्ण नगर तलाठी कार्यालयाच्या बाजूला आणि जुना पेडगाव रोडला एक शाखा आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये सांगोलामध्ये एक शाखा आहे आमची. आणि आयुर्वेदाच्या आणि निसर्गोपचाराच्या माध्यमातून सर्व जनतेला हे नैसर्गिक पद्धतीने आजाराला मुक्त करण्यासाठी आम्ही हे उद्दिष्ट ठेवलेलं आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.